लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. माहिती काय आहे नीटपणे समजून घ्या. दोन हजार रुपये सुरू आणि पंधराशे रुपये सुरू, काय अपडेट आहे नीटपणे समजून घ्या. हे जे दोन हजार रुपये आहेत ना ते पी एम किसान योजनेचे सुरू झालेले आहेत आणि जे खालचे पंधराशे रुपये तुम्ही बघतात ना ते लाडकी बहीण योजनेचे जून महिन्याचे पैसे आहेत. तर बघा, सर्व शेतकरी बंधू वाट बघत होते दोन हजार रुपयाची, तर जे काही पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता आहे ना तो लवकरच आता खात्यात जमा होणार आहे. याच महिन्यात लवकरच जमा होणार आहे. वीस जूनपर्यंत खात्यात सर्व शेतकरी बंधूंच्या खात्यात पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत खात्यामध्ये. आलं लक्षात? आणि जे पंधराशे रुपये तुम्हाला सांगितले ना ते लाडकी बहीण योजनेचे जून महिन्याचे पैसे आहेत. जून महिन्याचा हप्ता आहे पंधराशे रुपये. मे महिन्याचे तर पैसे येऊन गेले, आता जून महिन्याचे जे काही पैसे आहेत याच महिन्यात तुम्हाला जवळपास वीस जूनपर्यंतच हे पैसे पण तुमच्या खात्यात येतील. आलं लक्षात? तरी सर्वात मोठी आनंदाची बातमी होती.